तर जय महाराष्ट्र पब्लिक, आज सकाळच्या सकाळी उठलो होतो आणि आज आपल्या गावामध्ये कार्यक्रम होता संत गाडगे बाबा यांचा आणि मी एकदम रेडी होऊन आलेलो होतो मित्रांनो. सांगा ना कोणाला. तिथं पोहोचल्यावर तरी कांदे गिंदे वगैरे कापून झालेले होते आणि इकडे बसलेलो होता आपला शुभम भाऊ. म्हणजे काय काय सांगू मित्रांनो, तो अंग पण धुवून आलेला नव्हता. जाऊ दे. आमची चड्डी गँग तर भाजी पशाच होती उभे. ती भाजीला पाहून एवढं तोंडाला पाणी सुटला ना मित्रांनो. मिरच्याची भाजी म्हणजे तर खेडेगावाची शान आहे भावांनो, विषय आहे काय. आणि हा भाऊ जो आहे ना अमोल टेंट हाऊसवाला, याच्याकडे जुने मंडप तर एवढे पडेल ना, पण भाऊचं काय लग्न व्हाय ना. काय सांगू मित्रांनो तुम्हाला, त्याच्या तर हालच आहे. आपल्या नाव आलं पाहिजे हो, आपण बघून घेऊ. तर आमची चड्डी गँग म्हणाली चला गाडगे बाबाची थोडी पूजा वगैरे करून घेऊ, मग जेवू. खेडेगावात अशा प्रकारे पंगत बस असते मित्रांनो. आता इथे लोक वगैरे बसतील मस्त, आता जेवतील, जेवणाचा आनंद घेतील. आता चला आपण पण काकडीचा स्वाद घेऊ थोडा. शुभम भाऊ तो पहिलेच भिडून गेला मित्रांनो, त्यात काय विषय नाही. आपले कच्चे शर्ट लड्डू मुट्टा नाव तरी ते नडाक तीन उचलून घेतल्या भावांनो, त्यात काय विषय नाही. मग काय मी बी दाबली एक काकडी, ओके बा thank you. अशा प्रकारे मित्रांनो बसली पंगत आणि आपले जेंब्या होते मस्त काकडी वगैरे घेऊन आणि शुभम भाऊ होता मिरच्याची भाजी घेऊन, त्यात तर काही विषयच नाही एवढा. हे आमच्या.